नवी मुंबई खेरणेवाल्यांची गाडी होती मित्रांनो, विरुद्ध होता मथुर. एक ते दीड दोन चकड्यामध्ये विजय झालेले आहेत. बैलाची नाव काय? पिस्टन. नाशिक सावळेवाल्यांचा पिस्टन आणि
लक्ष राहू पटेल यांचा लक्ष.
रोप 92 92 लक्षा. खूप जास्त अंतरात विजय झालेले आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. विरुद्ध होता मथुर. बाईट भेटेल ना भाऊ? ओ भाऊ, फोन आले. भाऊ, फोन आले. कोणाचा असेल तर मी कसं कट करू भाऊ? रुक, अभी कुछ मत व्हिडिओ चालू.
नमस्कार.
आपलं नाव सांगा ना.
माझं नाव अविनाश म्हात्रे.
आणि आपल्या नंदींचे नाव सांगा मला.
पिस्टन आणि त्याचं नाव हे होतं लक्षा.
आजच्या शर्यतीबद्दल मला सांगा ना, कशी आपली शर्यत जमली आणि कोण होतं शर्यती?
92 92. शर्यत ही रोख पटेल, नवी मुंबई खैरणे यांनी नाव दिला होता. त्याच्यावर रणवीर राहुलभाई पाटील, आडिवली कल्याण यांनी नाव फिरवला तो.
अशा प्रकारे शर्यत झाली आपली.
आपण बघत होतो शर्यत आपली लवकर जमलेली, पण सुटायला भरपूर वेळ लागला. नक्की याच्या मागचं कारण काय होतं?
खाली खूप गर्दी होती. 26 जानेवारी असल्यामुळे खाली भरपूरच गर्दी होती.
आणि कसं वाटलं आजचं आपलं 26 जानेवारीचं देसाईचं मैदान?
मैदान तर खूपच छान आहे. लहानपणापासून येतो देसाई गावात आम्ही आणि छान सुंदर शर्यत झाली आमची.
दादा, तुमच्या दोन्ही नंदींकडे बघून वाटत नव्हतं पब्लिकला की ही गाडी तुम्हाला, म्हणजे मथुरची गाडी तुम्हाला मरेल, पण आज तुम्ही खूप जास्त अंतरात विजय झाले. दादा, काय सांगणार आजच्या विजयाबद्दल तुमच्या?
नाही, आम्हाला आमच्या नंदीवर भरोसा होता. आमचा नवीनच नंदी होता, त्यामुळे तरी पण आम्हाला भरोसा होता की आम्ही गाडी मारू शकतो, म्हणूनच आम्ही नाव दिला होता.
दादा, शर्यत तर तुम्ही मोठी जमवलेली मथुर बरोबर, कारण मथुरने हरवणं सोपं नाही, पण तुमचा नंदी दादा शर्यत सुटायच्या आधी सिंगल सुटून सुद्धा आलेला, पूर्ण मैदान तो फिरला, पूर्ण फाटी तो फिरला, पूर्ण मैदान फिरून तुम्ही पकडला, परत खाली नेऊन त्याने एवढ्या अंतरात शर्यत केली. दादा, काय सांगणार याबद्दल?
शर्यतीला गेल्यावर तसाच करतो तो, पळून जायचा प्रयत्न करतो, त्यामुळे त्याला सांभाळूनच घेऊन जायला लागतो खाली. आणि आमची गाडी हे एक शेट आहेत आणि गंगाराम भाऊ भोईर कोलोली उंबाडे आणि योगेश शेठ बोडके, नबाजी बोडके, गुलाब शेठ लोखंडे याच नावाने गाडी होती आमची.
दादा, आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद म्हणजे खूपच आनंद आहे, कारण की मथुर सोबत शर्यत जिंकणं म्हणजे साधी गोष्ट नसते.
तुमच्यासोबत जेवढी पण मंडळी आहे दादा, त्याच्यात 80% मंडळी तर मथुरची फॅन आहे आणि मथुरची आज शर्यत झाली.
हो, मी स्वतः मथुरचा फॅन आहे. अख्ख्या गावात माहिती आहे मी स्वतः मथुरचा फॅन आहे. मी प्रत्येक वेळी स्टेटस ठेवतो मथुरचे.
तर दादा, समजा आता आज आपण विरोधात पडलो मथुरच्या, तर पुढे जाऊन ही जोडी आपल्या पलताना दिसेल का मथुर सोबत आपला जोड दिसेल?
हो, 100% मथुर सोबत पायरा 100% करणार आम्ही.
म्हणजे आजची जी शर्यत झाली ती पूर्ण मैत्रीपूर्ण होती.
मैत्रीपूर्ण शर्यत होती आमची.
आणि आता जे आपण जे शर्यती खेळतो त्या कशा पद्धतीने खेळल्या पाहिजे, कसं सांगाल तुम्ही प्रेक्षकांना?
सर्वांनी शर्यत या मैत्रीपूर्णच खेळल्या पाहिजेत. वादविवाद झालाच नाही पाहिजे. मैत्रीपूर्ण शर्यत झाली पाहिजे. हारो या जितो कोणी पण, आम्ही हारलो तरी पण खाली मुंडी घालून जातो, जितलो तरी पण ते जल्लोष करतच नाही आम्ही कधी.
बरोबर, कारण की शर्यत विजयानंतर तुम्ही जल्लोष वगैरे काय केला नाही, याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, आम्ही कधीच कधीच जल्लोष करत नाही. आम्ही शांतपणे शर्यत खेळतो आम्ही.
आणि बैलाच्या स्वभावाबद्दल काय सांगाल? भरपूरच रागीट असा त्याचा स्वभाव आहे.
भरपूर रागीट आहे. हा?
दादा
जोकर आमचे अजून बैल आहेत, जोकर, मथुर हे पण आहे. ते पण टॉपमध्येच पळतात. त्यांच्या रायबासोबत गाडी होती, रायबाने टोन लावला फक्त, त्यांचा विजय झाला.
दादा, एवढ्या मोठ्या नंदीबरोबर तुम्ही शर्यत जमवली आणि नाशिकची पूर्ण मंडळी तुमच्या सोबत आली आहे.
हो.
काय सांगणार? त्यांनी पण तुमच्यावर भरोसा दाखवला दादा.
नाही, आमचे घरचे संबंध आहेत. योगेश भाऊ बोडके यांचे आणि आमचे घरचे संबंध आहेत. ते आपल्या एका शब्दावर इकडे येतात. आपण पण त्यांच्या घरी जाऊन एका ताटात जेवतो आम्ही.
दादा, बैलाची जात बघितली तर एकदम आखूड आहे.
हो.
आता ही चौथा झालाय, चौथा होऊन दादा, दुसरा असून मथुरची शर्यत जमवली आणि एवढी मोठी गाडी आज मारली आहे.
चौसा नाही, दुसरा आहे, दोन दात आहे.
आणि आज आपलं मुंबईमधलं बिंजोडचं मैदान बोललं तर हिंद केसरी बिंजोडचं मैदान म्हणून सावली मैदानाला एक नाव दिलेलं आहे.
बादशाह.
त्या मैदानाचा आज गुलाल, ते पण एवढ्या मोठ्या गाडीसोबत. हा आनंद तुमचा आणि तुमच्या मंडळीचा कसा आहे?
खूपच जास्त आनंद आहे आम्हाला, कारण की मथुरची गाडी होणं आमचं एक स्वप्न होता आणि पैरात पळणं हा पहिला स्वप्न होता, पण गाडी झाली तो पण एक स्वप्नच होता आमचा. मथुर सोबत शर्यत होणे म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असतं, तेव्हाच नावारूपाला बैल येतो.
दादा, जेव्हा सकाळी इथे तुम्ही बैल आणला, बांधला, म्हणजे असं कोणी बोलणार पण नाही एवढा टॉपचा नंदी आहे तुमचा आणि पण एवढा रागीट आहे.
कोण नाही, कोणच बोलणार नाही.
आता शर्यत जिंकल्यानंतर पण एवढा राग दाखवता.
आम्ही जर अड्ड्यामध्ये बांधला तर आमच्या 5000 वर पण कोणी पण शर्यत लागली. आमच्या 5000 वर एक जण आमच्या बाजूलाच बैल बांधले होते, ते सांगत होत्या 5000 वर शर्यत लावायची. त्यांना सांगितलं आम्ही एक गोंड्याच्या पुढेच नाव देतो, आम्ही जमून खेळतच नाही शर्यत. आमचे दोन्ही बैल दुसरे आहेत, तरी पण आम्ही बॅनरवर पण नाही जमत, ओपन मध्येच खेळतो आम्ही. मथुर आणि जोकर आहे, ती पण आम्ही दुसरा होतो पण.
दादा, तुम्ही जेव्हा बिंजोडला नाव दिलं आणि जेव्हा मथुरने तुमच्यावर नाव फिरवलं तेव्हा मनामध्ये काय भीती चालू होती?
ना, भीती वगैरे असं काय नाही, कारण की आपण नाव तेवढा मोठा दिला होता तर आपल्या मोठीच गाडी फिरणार आहे आपल्याला माहिती होतं.
दादा, मथुर बरोबर जेव्हा अपोजिट वाला जो मथुरचा पैरा होता तो पण टॉपचा नंदी होता आणि ती पण जादू टॉपची गाडी होती.
हो हो, जादू टॉपचाच बैल आहे.
ती जेव्हा मथुर बरोबर पैराला निघली आणि जेव्हा खाली जात होते तुम्ही आणि ते सोबत, तेव्हा जादू मथुरला पैरा हे जेव्हा तुम्हाला समजलं तेव्हा मनात काय दगदग होती? कारण टॉपची गाडी होती, एक नंबरातली गाडी होती.
नाही, हो, जादू सध्या खूप टॉपमध्येच पळतो आणि मथुर तर आतमधून गाडी खेचतो, सर्वांनाच माहिती आहे. जादू पब्लिकला दोन्ही साईडला ठाम पळतो तो, त्याला काय विषय नाही.
दादा, शर्यत जिंकून आल्यावर दावणीला जेव्हा तुम्ही बैलाला घेऊन आले, तुम्ही बघितला एवढा इंद्रा बैल आहे, कसा हँडल करत होता?
हो, भरपूर रागीट बैल आहे, या भाऊंना लागलं, त्या मामांना लागलंय, 2-3 जणांना लागलंय, बैल थांबतच नाही.
दादा, एवढा इंद्रा बैल असल्यावर घरच्यांचा पण एक निर्णय असतो, एवढा मारका बैल आपल्या दावणीला नको, काय सांगणार?
नाही, मार्का वगैरे काय नाही, तो अड्ड्यामध्ये आल्यावरच ते हे करतो, बाकी काय नाही, बाकी शांत बैल.
कारण दादा, एवढा रागीट स्वभाव असणं आणि त्या बैलाला हँडल करणं त्याच्यासाठी पण एक पक्का जिगर पाहिजे.
हो हो, ते हँडल करणं कुठे गेले आपले समाधान भाऊकडे. हे बाई, हे सर्व हेच करतात त्या बैलाला, हे आणि हे भाऊ असतील.
दादा, थोडं मागे जाऊया. आपल्या बैलाची मला खरेदी सांगा ना, कशी झालते आणि कुठून झालते खरेदी?
नाही, खरेदी म्हणजे आमचे घरचे संबंध आहे, ते खरेदीचा आम्ही काही विषयच नाही आमचा, आमचे घरचे संबंध आहेत त्यांचे.
आपल्या दावणीला अजून कोणते कोणते नंदी आहेत
आमच्या दावणीला जोकर आहे, मथुर आहे, पिस्टन आहे आणि केसरी आहे.
आणि त्यांच्यामधून कोणावर जास्त तुम्हाला विश्वास आहे?
आता पहिले तर मथुर आणि जोकरवरच होता, आता पिस्टनवर आहे आम्हाला.
पिस्टनवर आहे.
पिस्टन जास्तच सध्या पळतोय.
कारण की आता आपल्या पाठीमागे बघतो भरपूर जणांचा आता पाठिंबा दिसतोय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो हो, भरपूर लोक येतात आता नाशिकवरनच, भरपूर 20 ते 25 जण नाशिकवरनच आलेले आहेत. आमचे आहेत 20-25 जण, आणि भरपूर लोक आहेत आपल्या पाठी.
आपली घाटावर वगैरे काय कामगिरी आहे का?
नाही, आम्ही 3 फेऱ्या वगैरे मध्ये नाही जास्त बिनजोडच खेळतो आम्ही. आपला खेळ बिनजोड आहे, त्याप्रमाणे आम्ही बिनजोडच खेळतो.
बरोबर.
आणि घोडा बैलामध्ये तिकडे टॉपमध्येच पळतो आम्ही. धर्मा घोडा आहे त्या टॉपचाच आहे, त्याच्यामध्येच पळतो तो.
दादा, घोडा बैलाबद्दल तुम्ही सांगताय, पण जेव्हा तुम्ही इथे आपल्या मैदानाला येता तेव्हा घरच्यांचा प्रतिसाद, आई ताई यांचा प्रतिसाद कसा असतो?
हा.
कारण बिंजोडला चालले तुम्ही, तीन फेराला जात नाही, मग गुलालच घेऊन या असा घरच्यांचा, लेडीजचा तर हातभार पाहिजेच, त्यांचा घरच्यांचा तुम्हाला हातभार कसा असतो?
हो, घरच्यांचा हातभार चांगला असतो, आम्हाला गुलाल भेटतो जास्त करून. आम्ही गाडी हा.
चारा पाणी ते बैल एकदम शांत आहे, काहीच करत नाही. आमच्या एवढ्या लक्ष्मी आहे, सगळे दिवसभर आम्ही सगळे बाहेर असतो कामाला त्याला. सगळ्या बिचारा आमच्या लक्ष्मीच्याच हातात बैल आहे, त्यांच्याच हातावर आहे. त्यांना बिचारे काही करत पण नाही, काहीच नाही. सगळं ते बघतात तर ते आमच्या घरच्या ज्या लक्ष्मी आहे, त्यांच्याच पुण्याने आज आम्ही बिनजोडला पण एक नंबरची गाडी मारली.
आता ही आपली तिन्ही बैल इथेच आहेत, नंतर तुम्ही ते व्हिडिओ मध्ये दाखवू शकता. तिन्ही आपले बैल आहेत.
दादा, आज मथुर बरोबर शर्यत झाली, पुढच्या मैदानात मथुर बरोबर तुमचा नंदी कधी पळताना दिसणार आपल्याला?
कधी पण आता त्यांनी कधी पण आपल्याला कॉल केला तरी आपण पायरा तर करणारच आहे. आपले पब्लिकने दोन्ही साईडला बैल पळतात, जोकर पण तिकडे पळतो, इकडे पिस्टन पळतो पब्लिकने.
दादा, असं बोललं जातं की तीन फेऱ्यात घाटावर जर बैल पळाला तर खूप जास्त चर्चा होते, नावारूपाला महाराष्ट्रात चर्चा होते. तर तुमचा विचार आहे का याच्या पुढे आपल्याला तीन फेऱ्यात सातारा, पुरा, पुणे, कराड इथे पळवण्याचा?
अजून तरी असा विचार केला नाही. मोटरसायकल जोकर आणि मथुरने मोटरसायकल जिंकली होती सांगली चंद्रहार दादा पाटील यांच्या मैदानामध्ये.
पण आता याच्यानंतर कधी पळताना दिसेल? कारण ही जी तुमची जोडी पळाली या गाडीला खूप जास्त गॅस लागलेला होता. ही गाडी पळताना
नाही, पिस्टन तर आमचा पलवायचा विचार नाही. तीन फेऱ्यामध्ये आम्ही बिनजोडचाच खेळ खेळतो जास्त करून. बाकी जोकर आणि मथुर पलवतो आम्ही तीन फेऱ्यामध्ये. हा, धर्मा घोडा आहे ना आपला नाशिकचा आहे, यांचा भीमाशेठ आव्हाड आहे, त्यांच्या ह्याच्यात पलतो. टॉपचा घोडा आहे तिकडे नाशिकमध्ये.
दादा, आजच्या सुट्टी मेकर आणि आजच्या ड्रायव्हर बद्दल काय सांगणार? कारण अशा बैलाला सुट्टी करणं पण एक जिगरा पाहिजे दादा.
संभाजीराजे आमचा सुट्टी मेकर होता हे बाई इथं हे आहे ते. आणि आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर या गाडीचे ड्रायव्हर होते.
दादा, पूर्ण मंडळी घाटावरून उतरवलेली आज, काय सांगणार दादा?
आणि आपला हे बघा, मंगेश ड्रायव्हर असतो बेस. आप्पा ड्रायव्हर होते म्हणून आज हा नव्हता, नाही तर मंगेश ड्रायव्हरच असतो आपला.
आज पूर्ण मंडळी घाटावरून आणली आहे दादा, काय सांगणार?
ना, आम्ही रेग्युलर घाटावर जातो, आमच्या प्रत्येक ऑब्जेक्शन घेतात, आम्ही पेपर बरोबरच घेऊन फिरतो, कारण की एवढे सर्व नाशिकचे दिसतात, त्यांना वाटतं की नाशिकचेच बैल आहेत, त्यामुळे आम्ही पेपर खिशातच घेऊन फिरतो.
आणि सुटायला आमच्यावर
आम्ही पेपर खिशातच ठेवतो, आमच्यावर ऑब्जेक्शन प्रत्येक शर्तीला असतो.
दादा, एक शर्यत झाली, दुसरी शर्यत करण्याचा काय निर्णय?
नाही नाही नाही, एकच शर्यत. एक जोकर आणि मथुरची गाडी पडली, रायबा आणि हे होता आपला किस्मत होता, रायबाने टोन लावला.
हा पायरा कसा जुळून आला दादा, काय सांगणार?
हा पैरा आता तिकडे नाशिकला यांचे संबंध आहेत त्यांच्याशी, त्यांनी तिकडचा एक बैल घेतला होता सर्जा म्हणून, त्याच्यामध्ये त्यांचे संबंध आहेत, तर पैरा यांनी केला होता. जी शेठ बोडके असतील, भीमा शेठ आव्हाड.
दादा, एवढी मोठी गाडी केली याच्याबद्दल तुमचं नियोजन पण टाईट असलं पाहिजे. तर नियोजनामध्ये काही जणांचे तुम्ही ठराविक नावं सांगा की बाबा हे आपल्याला म्हणजे ठराविक नियोजनाचे भाष्य आहेत, त्यांच्यामुळे आपल्याला ही साथ आहे.
नियोजन मी स्वतः अविनाश म्हात्रे, योगेश शेठ बोडके, युवराज शेठ भोईर आणि महेंद्र शेठ सांगले, हे आम्ही संभाजीराजे, आम्ही सर्व टीम आहे आमची, मंगेश गोसावी ही टीम आहे आमची पूर्ण, ही मिळून आम्ही हे करतो.
दादा, तुमचा एक पर्सनल ग्रुपचं नाव की बाबा हा ग्रुप आमचा खंबीर आम्हाला प्रत्येक वेळेस साथ सोबत असतो.
आणि सांगतो. आमचा नाशिकचा चित्ता ग्रुप सावली म्हणून आहे, त्यांचा फुल सपोर्ट असतो. आणि आपला एक सुंदर केसरी ग्रुप आहे कोलोली उंबर्डे, या दोन्ही ग्रुपचा आम्हाला फुल सपोर्ट असतो. आणि आपले शेठ आहेत ना गुलाब शेठ लोखंडे, नबाई शेठ बोडके आणि भीमा शेठ आव्हाड, हा? यांच्या आशीर्वादाने आम्ही ही बैलं पळवत असतो.
दादा, तुम्ही बोलले की आमची मुलाखत कोणीच घ्यायला आले नाही, तुम्ही पहिली वेळ आमची मुलाखत घ्यायला आले.
हो.
दादा, काय सांगणार? आम्ही आज मुलाखत घ्यायला आलो आणि आम्ही का मुलाखत घ्यायला आलो, कारण जो बैल पळतोय त्याला चर्चेत आणणं आमचं काम आहे.
नाही, याच्या पहिले पण आम्ही टॉप मध्येच केलं होतं, पण आमची बैल अशी एकदम साधी असतात, आम्ही रंगून वगैरे काय आणत नाही, त्याच्यामुळे त्यांना काय वाटतं हे अशीच बैल आहेत, कोणी येत नाही. आम्ही टॉप मध्येच खेळतो पण.
पण आज एका शर्यतीत तुम्ही टॉपला चर्चेत आले दादा.
मथुरच्या सोबत शर्यत झाल्यावर कोणीही चर्चेत येतोच, कोणताही नंदी असू दे, हा चर्चेत येतोच. प्रत्येकाची इच्छा असते मथुरच्या सोबत पैरा किंवा शर्यत झाली पाहिजे, तेव्हा नावा रुपायला पाहिजे.
ठीक आहे दादा, धन्यवाद तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
ओके, ओके. Thank you, धन्यवाद.